ज्यावेळी रावणाच्या दुष्टपणामुळे होणारे संकट असह्य झाली त्यावेळी विष्णूने दशरथाच्या पुत्राच्या रूपात येऊन रावणाचा वध करून ब्रह्मदेवाला त्या प्रसंगी मदत करण्यासाठी वानर निर्माण करण्यास सांगितले. त्यानुसार ब्रह्मदेवाने जांबवंत आणि इतर अनेक वानरांची निर्मिती केली. पुराणात जांबवंतच्या जन्माविषयी दोन कथा आहेत, त्यातली ही एक. तर मित्रांनो, आज चला तर आपण आज जांबवंताबद्दल थोडक्यात माहिती जाणून घेऊयात. त्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि जर पूर्ण व्हिडिओ पाहिल्यानंतर आवडली तर नक्की लाईक करा, कमेंट्सही करा आणि शेअर करायलाही मात्र विसरू नका. मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत जामवंतांबद्दल. जामवंतांच्या गुहेला जांबवंती लेणी असेही म्हणतात. बरडा डोंगराच्या पायथ्याशी असलेली ही गुहा अतिशय प्राचीन काळातली ही गुहा दर्शवते. हे ठिकाण सौराष्ट्र पुरातत्व विभागाच्या देखरेखीखाली आहे. येथील गुहेच्या छतावरून गळणाऱ्या पाण्यामुळे मातीच्या दगडांची अनेक स्वयंभू शिवलिंगे तयार झाली आहेत. शिवलिंगावर नेहमी नैसर्गिक पद्धतीने जल अभिषेक होतो. निसर्गाने नटलेल्या जामवंत गुहेबद्दल बहुतेकांना अजूनही माहिती नाही. वरून लहान विहिरीसारख्या दिसणाऱ्या या गुहेच्या आत जाण्यासाठी दगडी पायऱ्या कोरलेल्या आहेत. गुहेच्या भूभागामध्ये लेणींच्या मोठ्या मालिका आपल्याला पाहायला मिळतात. गुहेच्या भूभागात पोहोचताच काहीतरी समोर असल्याचे भास नक्की होते. सोनेरी वालू आणि सोनेरी भिंतीवर प्रकाश पडला की ही गुहा अतिशय सुंदर आणि अप्रतिम दिसते. या गुहेच्या आत नैसर्गिक पद्धतीने झालेली शिवलिंगांची आणि गणेशाची निर्मिती पाहावयास मिळते. येथील रहस्यमय बाब म्हणजे शिवलिंगावर नैसर्गिक पद्धतीने पडणारे पाणी आणि त्याच पाण्यामुळे या गुहेत एकूण एकावन्न अधिक लहान मोठी शिवलिंगे आपल्याला पाहायला मिळतात, ज्यावर गुहेच्या छतावरून सतत पाणी टिपकत राहते. पाताळेश्वर शिवलिंग हे सर्व शिवलिंगांचे प्रमुख शिवलिंग आहे. या गुहेत दोन मोठे बोगदे आहेत, एक द्वाराकडे आणि दुसरा जुनागडकडे जातो. छतावर वारा खेळता राहण्यासाठी आणि प्रकाशासाठी मोठी छिद्रे पाहायला मिळतात. मित्रांनो, ही गुहा त्रेतायुग आणि द्वापर युगाचे साक्षीदार वानर राजा जामवंत यांची आहे. त्यामुळे ही गुहा जामवंत गुहा म्हणून ओळखली जाते. जामवंतांनी या गुहेत अनेक वर्षे शिवाची तपश्चर्या केली होती. जामवंत हे शिवाचे परमभक्त होते, त्यामुळेच या गुहेत अनेक नैसर्गिक शिवलिंगे आपोआप तयार झालेली आहेत. ज्याप्रमाणे अंबरनाथ येथे बर्फाचे शिवलिंग नैसर्गिकरित्या तयार होते, त्याचप्रमाणे येथे पाण्याच्या थेंबामुळे दगडांचे शिवलिंग तयार होते. श्रीराम आणि रावणाच्या युद्धात जामवंत हे रामाच्या सैन्याचे सेनापती होते. युद्ध संपल्यानंतर प्रभू श्रीराम तिथून निघून अयोध्येला परतायला निघाले, तेव्हा जामवंत त्यांना म्हणाले, भगवान, या युद्धात सर्वांना लढण्याची संधी मिळाली, पण मला माझे शौर्य दाखवण्याची संधी मिळालीच नाही. मी युद्धात भाग घेऊ शकलो नाही आणि लढण्याची इच्छा फक्त माझ्या मनातच राहिली. तेव्हा भगवान श्रीरामाने जामवंतांना सांगितले की त्यांची इच्छा नक्कीच पूर्ण होईल जेव्हा मी कृष्णाचा अवतार घेऊन येईन. तोपर्यंत तुम्ही या ठिकाणी राहून तपश्चर्या करा. त्यानंतर जामवंतांनी सिंहाच्या युद्धात पराभव करून ते रत्न मिळवले. या रत्नामुळे भगवान श्रीकृष्ण आणि जामवंतजी यांच्यात सुमारे सत्तावीस दिवस संघर्ष चालला आणि शेवटी जामवंतजींना पराभव स्वीकारावा लागला. पण जेव्हा जामवंतांना हे कळले की भगवान श्रीकृष्ण आहेत, त्यावेळी जामवंतांनी त्यांची कन्या जामवंती हिचे श्रीकृष्णाचे लग्न लावून दिले आणि ते रत्न त्यांना भेट म्हणून दिले. असे म्हटले जाते की ह्या गुहेमध्ये अजूनही जामवंतांचं वावर आहे. निसर्गाने सौंदर्याने भरलेली ही जामवंत गुहा पाहण्यासाठी अनेक पर्यटक येतात. मित्रांनो, गुजरातमध्ये जर कधी गेलात तर तुम्ही ह्या गुहेला नक्की भेट द्या. आशा करतो ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल. घेतो आता आपली रजा. धन्यवाद मित्रांनो.